भारतीय लोकशाहीसाठी एका संस्थेला असीमित अधिकार देणे चिंताजनक आहे, असे मत भारताचे माजी सरन्यायाधीश न्यायमूर्ती संजीव खन्ना यांनी व्यक्त केले आहे. एक देश एक निवडणूक या विधेयकाची सध्या संसदीय समितीकडून समीक्षा केली जात आहे. याच समितीला दिलेल्या आपल्या लिखित मतामध्ये त्यांनी हे विधान केले. न्यायमूर्ती खन्ना यांनी स्पष्ट केले की एखाद्या प्रस्तावाची संवैधानिक वैधताही त्यातील तरतुदी आवश्यक आहेत असे दर्शवत नाही. घटनेच्या दृष्टीने योग्य असणारा प्रस्ताव समाजासाठी किंवा लोकशाहीसाठी आवश्यक किंवा उचित असेलच असे नाही. या विधेयकातून निवडणूक आयोगाला देण्यात आलेल्या अधिकारांबद्दल माजी सरन्यायाधीश खन्ना यांच्यासह काही तज्ज्ञांनी चिंता व्यक्त केली आहे. प्रस्तावित विधेयक निवडणूक आयोगाला कोणत्याही राज्याच्या विधानसभेची निवडणूक लोकसभेसोबत होणार नाही हे ठरवण्याचे अमर्याद अधिकार देते, असे त्यांनी समितीला सांगितले. तसेच याबाबत राष्ट्रपतींना शिफारस करण्याचा अधिकारही आयोगाला देण्यात आला आहे. एका संस्थेला असे असीमित अधिकार देणे हे संतुलित लोकशाही प्रक्रियेसाठी चिंताजनक असू शकते, असे संकेत न्यायमूर्ती खन्ना यांनी दिले. निवडणूक आयोगाने कोणत्याही राज्यातील निवडणुका पुढे ढकलल्यास त्याचा परिणाम अप्रत्यक्षपणे राष्ट्रपती राजवट लागू होण्यासारखा होऊ शकतो, असा इशारा त्यांनी संसदीय समितीला दिला. याचाच अर्थ केंद्र सरकार राज्याच्या कारभारावर नियंत्रण मिळवू शकते. अशा परिस्थितीत घटनेने आखलेल्या संघीय रचनेचे उल्लंघन होऊ शकते, असेही न्यायमूर्ती खन्ना यांनी नमूद केले.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.